मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा झाल्याची माहिती मिळताच महिलांनी बँकेसमोर शुक्रवारी सकाळीच रांगा लावल्या होत्या. अनेक महिलांच्या बँक खात्यास आधार लिंक नसल्यानं बँक खात्यात पैसे जमा होण्यास अडचणी आल्या आहेत. राहुरी फॅक्टरी येथील स्टेट बँकेसमोर महिलांची गर्दी झाल्यानं बँकेच्या शाखा अधिकाऱ्याने बँकेसमोर मंडप टाकून पाण्याची व्यवस्था केल्याने महिलांनी समाधान व्यक्त केलं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत तीन हजार रुपये महिलांच्या बँक खात्यात जमा झाल्याची माहिती महिलांना मिळताच पैसे जमा झाल्याची खात्री करण्यासाठी महिलांनी बँकांसमोर एकच गर्दी केली. बँकेसमोर महिलांच्या मोठ्या रांगा लागल्या. अनेक महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाल्याची माहिती बँकेनं दिली. तर काही महिलांच्या खात्याला आधार लिंक नसल्यानं त्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकले नाही. अशा महिलांकडून कागदपत्रे आधार लिंक करून देण्यासाठी स्टेट बँकेने पुढाकार घेतलाय. बँकेसमोरील महिलांची वाढती गर्दी लक्षात घेता बँकेसमोर उन्हात महिलांना थांबावे लागणार असल्याने महिलांची गैरसोय दूर करण्यासाठी स्टेट बँकेचे शाखा अधिकारी धनंजय कुमार यांनी बँकेसमोर मोठा मंडप घालून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केली आहे. सावली व पाणी मिळाल्याने उपस्थित महिलांनी शाखा अधिकारी धनंजय कुमार यांचे आभार मानलेत. लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे जमा झाल्याचे समजताच शेतात कामाला जाणाऱ्या महिलांनी कामाला सुट्टी देऊन पैसे जमा झाल्याची खात्री करण्यासाठी बँकेच्या दारातील रांगेत उभ्या राहिल्या होत्या. शेरा शेतकऱ्यांच्या शेती कामाला महिलांनी दांडी मारल्यानं शेतकऱ्यांचं आजचं नियोजन कोलमडलंय. जनावरांसाठी शेतकऱ्यांना स्वतः चारा काढावा लागल्यानं अनेक शेतकऱ्यांनी सरकारविरोधात संताप व्यक्त करीत होते. एस आर बी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मंत्र्यांनी तीन हजार रुपये पाठवले, भेट म्हणून पाठवले.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनामार्फत जेवढे बाई आपल्याकडे आलेले आहेत सगळ्यांचे पैसे देण्याची आपला पूर्णपर्यंत व्यवस्था केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना ऊन लागू नये, त्यांना त्रास होऊ नये, त्यासाठी पाण्याची व्यवस्था, मंडपची व्यवस्था आम्ही केलेलं आहे. जोपर्यंत सगळे महिलाचे काम होत नाही आम्ही घरी जात नाही, सगळ्यांचे काम करूनच आम्ही बाहेर पडणार.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि.